नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी विषय गणित याच्यामधील दशमान परिमध्ये परिमाणे यावरील शाब्दिक उदाहरणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा, कारण यातील प्रत्येक प्रश्न आपण स्पष्टीकरणासहित सोडवून घेणार आहोत. बघा इथे पहिला प्रश्न, पंचवीस ग्रॅम लवंगाचे एक पॅकेट याप्रमाणे दोन किलोग्रॅम पन्नास ग्रॅम वजनाच्या लवंगांची किती पॅकेट तयार होतील? आता इथे दिलेल्या माहितीनुसार बघा बघा पंचवीस ग्रॅमचं एक पॅकेट, आता आपल्याला ते इथे दिले दोन किलो पन्नास ग्रॅम लवंगाचे किती पॅकेट तयार होतील असं आपल्याला विचारलं आहे. मग बघा आपल्याला माहिती आहे एक किलोग्रॅम, बघा एक किलोग्रॅम म्हणजे किती, एक हजार ग्रॅम. मग इथे तर आपल्याला काय दोन किलोग्रॅम आणि वर पन्नास ग्रॅम आहे. मग दोन किलोग्रॅम म्हणजे किती, दोन हजार आणि वरचे हे पन्नास ग्रॅम म्हणजे दोन हजार पन्नास. एक पॅकेट पंचवीस ग्रॅमचं आहे, मग याला काय करायचं आहे, पंचवीसने भागायचं आहे. मग बघा पंचवीसच्या पड्यामध्ये आता दोनशे पाच नाही आहेत, मग त्याच्यापेक्षा लहान संख्या कोणती आहे तर पंचवीस आठे दोनशे. यांची वजाबाकी केली, बाकी आली इथे पाच, वरून घेतले हे शून्य. पंचवीसच्या पड्यामध्ये पन्नास आहे, पंचवीस दुने पन्नास, वजाबाकी केली, बाकी आली शून्य. मग उत्तर किती आले ब्याऐंशी. म्हणजे दोन किलो पन्नास ग्रॅम वजनाच्या लवंगाचे किती पॅकेट तयार होतील तर ब्याऐंशी पॅकेट्स तयार होतील. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. दुसरा प्रश्न, एका मोटरसायकलचा वेग ताशी छप्पन्न किलोमीटर आहे तर ती मोटरसायकल दीड तासात किती किलोमीटर जाईल? आता बघा एका तासाला ती मोटरसायकल किती जाते, छप्पन्न किमी जाते, म्हणजे छप्पन्न किलोमीटर जाते. आपल्याला दीड तासाचा विचार आहे, दीड तास म्हणजे दीड तास म्हणजे एक तास अर्धा तास, याचा आपल्याला काय करायचं आहे, वेग काढायचा आहे. आता काय सांगितलंय बघा, एका तासात जर आपल्याला माहिती आहे छप्पन्न, आता या अर्ध्या तासात आपण काढून घेऊया. बघा अर्ध्या तासाला, एका तासाला जर छप्पन्न तर अर्ध्या तासाला अर्ध्या तासाचा वेग काढायचा, मग काय करायचे छप्पन्न भागिले दोन, म्हणजे याला काय करायचं आहे दोनने भागायचं आहे. मग बघा आपल्याला माहिती आहे आपण इथे काय करायचं आहे, भाग घालवायचा आहे. बे दुने चार, बे आठी सोळा, म्हणजे बघा अठ्ठावीस दुने छप्पन्न. मग अर्धा तासामध्ये किती किलोमीटर गाडी जाणार आहे तर अठ्ठावीस किलोमीटर त्या गाडीचा वेग असणार आहे. मग आपल्याला आता दीड तासाचे विचारले, दीड तास म्हणजे एक तास. बघा एका तासाला छप्पन्न किलोमीटर आणि अर्ध्या तासाला अर्ध्या तासाला किती हे अठ्ठावीस किलोमीटर. या दोघांची काय करायचे? बेरीज करायचे. सहा आणि आठ चौदा, हातचा आला एक, पाच आणि दोन सात आणि हा एक हातचा आठ, किती मग चौऱ्याऐंशी किलोमीटर. म्हणजे दीड तासामध्ये ती गाडी किती किलोमीटर अंतर पार करेल तर चौऱ्याऐंशी किलोमीटर. बघा इथे पर्याय क्रमांक चार हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. तिसरा प्रश्न बघा, अर्धा लिटर दुधाला चोवीस रुपये लागतात तर नऊ लिटर दुधाला किती रक्कम लागेल? बघा अर्धा लिटर दुधाला किती रुपये लागतात तर चोवीस रुपये लागतात. आपल्याला माहिती आहे एक लिटर बरोबर एक हजार मिलीलिटर, एक हजार मिलीलिटर. आता इथे आपल्याला अर्धा लिटरचे चोवीस रुपये, आपल्याला आता नऊ लिटरचं काढायचं आहे. मग आपण आधी काय करून घेऊया, एक लिटरचं दुधाची किंमत काढूया. अर्धा लिटरला जर चोवीस रुपये तर एक लिटरला किती, चोवीस गुणिले दोन, मग चोवीस दुने अठ्ठेचाळीस, म्हणजे एक लिटर दुधाला किती रुपये लागतात तर अठ्ठेचाळीस रुपये. मग आता आपल्याला विचारले नऊ लिटर दुधाला किती रुपये लागतील, मग नऊ गुणिले काय करायचं आहे अठ्ठेचाळीस. मग आपल्याला आडवा गुणाकार पण करता आला पाहिजे. नऊ आठ ते बहात्तर, इथे आले सात, नऊ चौक छत्तीस, छत्तीस आणि सात त्रेचाळीस, म्हणजेच किती आलं चारशे बत्तीस. मग बघा अर्धा लिटर दुधाला चोवीस रुपये लागतात तर नऊ लिटर दुधाला किती रक्कम लागेल तर चारशे बत्तीस रुपये. मग चारशे बत्तीस कुठे आहे तर पर्याय क्रमांक चारमध्ये. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चारशे बत्तीस रुपये.